इतिहासावर पिक्चर काढायचं म्हटलं तर पिक्चरच्या लेखकावर व डायरेक्टरवर भरपूर मोठी जबाबदारी पडली जाते, कारण तो पिक्चर वादाच्या भोवऱ्यात कोणत्याही सापडला नाही पाहिजे. हा डायरेक्टरवर आणि लेखकावर फार मोठं चॅलेंज असतं. तर चला आज आपण पाहूया shivrayancha chhava या चित्रपटाचा रिव्ह्यू. नमस्कार मित्रांनो, sagar hits या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. shivrayancha chhava हा चित्रपट इतका बेस्ट बनलेला आहे. digpal लांजेकरांचं लेखन आहे आणि digpal लांजेकरांनीच डायरेक्ट केलेला हा चित्रपट आहे. इतिहासाचे चित्रपट आणि digpal Lanjekar यांचं जणू काही समीकरणच बनलेलं आहे असं वाटायला लागले आहे. आता शिवराय अष्टकमधला चित्रपट नसला तरीही हा इतिहासावर अवलंबून चित्रपट आहे. digpal Lanjekar आणि shivrayancha chhava ही सिरीज चालू केलेली आहे असं यामध्ये दिसतंय. shivrayancha chhava हा चित्रपटाची सुरुवात होते मावळ्यांच्या एंट्रीमधून. मावळ्यांची एंट्री होताना आणि त्यांचा परिचय करताना आपला खरोखर ऊर भरून येतो. आपल्याला वाटतं की आपण इतिहासात जगत आहोत की काय. shivrayancha chhava या चित्रपटाचे मुख्य भूमिका केली आहे ती भूषण पाटलांनी. भूषण पाटलांनी ही भूमिका इतकी मस्तपणे व धारदारपणे निभावली आहे. चित्रपटाचे VFX व चित्रपटाचं लेखन किंवा चित्रपटाची कोणती बाजू कमतरता आहे त्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत. आता आपण घेऊया चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी जो वाघ फाडलेला जो सीन होता हा चित्रपटामध्ये त्याच्या मागे लागलेले BGM background व चित्रपटामध्ये वाघ फाडलेला तो सीन इतका खतरनाक सीन digpal लांजेकरांनी डायरेक्ट केला आहे की अंगावरती काटा येतो. अंगावरती चित्रपटाची स्टोरी सुरू होते छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकापासून पुढे ते बुऱ्हाणपुराची लूट केल्यापर्यंत असा चित्रपटाचे चित्रीकरण केलेलं आहे. चित्रपट हा कधी कधी फ्लॅशबॅकमध्ये जातो. छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज या दोघांची संभाषणे फ्लॅशबॅकमध्ये नेऊन दाखवलेले आहेत. संभाजी महाराजांना जिजाऊ मासाहेबांनी व छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिली ती किती लाख मोलाची शिकवण होती व ते सिंहासन हे रयतेचं सिंहासन आहे व त्यासाठी आपण किती प्रामाणिकपणे काम करायचं आहे किंवा हे वंश परंपरागत आलेलं सिंहासन नाही हे दाखवणं digpal Lanjekar सरांना इतकं भारी जमलेलं आहे व ते आपल्या मनात उतरतं की छत्रपती संभाजी महाराजांना व छत्रपती शिवरायांना जाणता राजा ही उपाधी का दिली गेली आहे हे आपल्याला त्यावेळेला खरंच समजतं आणि ते चित्रित भरपूर भरपूर भारी प्रमाणात त्यांनी दाखवलेला प्रयत्न केला आहे. संभाजी महाराजांचा जर पराक्रम आपण पाहायला गेलं तर 9 वर्षाचा कार्यकाळ त्यांना लाभला. त्या 9 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी एकही युद्ध हारलेलं नाही किंवा एकही तह केलेला नाही. असा विजेता असलेला आमचा राजा, त्याबद्दल त्यांच्या पराक्रमाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर कितीतरी चित्रपट काढावे लागतील. त्यातलाच हा एक भाग आहे. फक्त बुऱ्हाणपूर त्यांनी लुटलं ती एकच लढाई दाखवली आहे, कारण संभाजी महाराजांची पराक्रम हा खूप मोठा आहे. तो सिरीजमध्ये दाखवला तरच तो आपल्याला समजणार आहे. जर हा चित्रपट भागामध्ये त्यांनी कन्व्हर्ट केलेला आहे, थोड्या थोड्या छोट्या छोट्या भागामध्ये कन्व्हर्ट केलं आहे. एक एक लढाई त्यांनी दाखवणार आहे. त्यांनी पार्ट वाईज छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही निराश न होता हा चित्रपट खरंच बघायला जावा, कारण ह्या चित्रपटामध्ये फक्त एकच लढाई दाखवली आहे, बुऱ्हाणपुराची लूट जी कशी केली त्याबद्दल गनिमी कावे जे काही केले आहेत, जे बारकावे आहेत ते या चित्रपटामध्ये दाखवले आहेत. त्यामुळे तुम्हाला चित्रपट हा तुम्हाला खरोखरच खूप पसंतीस उतरणार आहे. जर बुऱ्हाणपूरची लूट दाखवली आहे, बुऱ्हाणपूरची लूट ही स्वराज्यासाठी किती महत्त्वाची मोहीम होती हे या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे.
आणि बुऱ्हाणपूरमध्ये जो हिंदूवर जजिया कर लावला होता त्या संदर्भातही या चित्रपटामध्ये सांगितलेलं आहे. ते सविस्तर तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे मी ते सांगणार नाही, कारण तुम्हाला ते चित्रपट बघताना तुम्हाला ते जाणवेल की ते बाबा किती महत्त्वाचा मुद्दा आहे. जिजिया कर हा जे लावलेला आहे तो काकरखानाने लावला होता आणि त्याच्याबद्दल किती छळ केलेला जायचा तो या चित्रपटामध्ये बऱ्यापैकी दाखवलेला आहे. बहिर्जी नायकांची भूमिका ही रवी काळे यांनी अगदी उत्तम प्रकारे त्यांनी निभावलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज होते त्या काळापासून बहिर्जी नायक छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होते व ते छत्रपती संभाजी महाराजांच्या सोबतही होते. त्यामुळे त्यांच्या वयाचे डिफरन्स लक्षात घेता रवी काळेंना ही भूमिका अगदी योग्यपणे फिट बसलेली आहे व रवी काळेंनी ती निभवलीही तितक्याच पद्धतीने आहे. काकरखानाची भूमिका लक्षात घेता काकरखानाने जे केलेले जुलूम आहेत त्यामध्ये हिंदी चित्रपटातला राहुल देव यांना काकरखानाच्या भूमिकेत आपण पाहतोय. इथं मला थोडं कमतरता वाटते, राहुल देवकडून अजूनही चांगला अभिनय किंवा अजूनही चांगलं मोठं बिल्डअप असं कॅरेक्टर देता आलं असतं. तिथं digpallanjekarांनी त्यांच्याकडून ते करून घेता आलं नाही किंवा काय हे माहिती नाही, पण ते कॅरेक्टर अजूनही सुधारता आलं असतं किंवा राहुल देवकडून त्यांच्या अभिनयाचा अजूनही त्या मोठ्या पडद्यावरती भरपूरपणे उपयोग करून घेता आला असता, तो यामध्ये करताना दिसला नाही तितका. सगळ्यात भारी भूमिका जर छाप पडली तर ज्योत्याजींची. अभिजित श्वेतचंद्र यांनी त्यांचा अभिनय केला आहे. ज्योत्याजींची भूमिका ही अगदी म्हणजे दरवेळी ज्योत्याजी आपल्या समोर येतात ते भारी. औरंगजेबाच्या भूमिकेत तुम्हाला समीर धर्माधिकारी दिसतील. समीर धर्माधिकारी यांचा प्रयोग digpallanjekarांनी बऱ्याच वेळा बऱ्याच कॅरेक्टरमध्ये टाकलेला आहे. बऱ्याच जे चित्रपटाची शिवाजी महाराजांवरती चित्रपट रिलीज केलेले आहेत अगोदर त्यामध्ये पण त्यांना वेगवेगळी भूमिका केली आहे. पण समीर धर्माधिकारी यांचं पाहण्यासारखा रोल आहे, त्यांना ज्याच्यात टाकाल तो रोल त्यांनी अगदी बऱ्यापैकी निभावलेला आहे. यातही औरंगजेबाचा त्यांना थोडाच रोल मिळालेला आहे, पण तोही त्यांनी अगदी शितापीने आणि मस्तपैकी त्यांनी निभावलेला आहे. मृणाल ताईबद्दल बोलायचं म्हटलं तर जिजाऊ मासाहेबांची भूमिका मृणाल ताईंनी केलेली आहे आणि याच्या अगोदर पण आपण त्यांना पडद्यावरती पाहिलेलं आहे, अगदी उत्तम प्रकारे केलेलं आहे. साक्षात वाटतं की जिजाऊच बोलत आहेत असं. यामध्येही त्यांच्या वयाच्या मानानुसार त्यांना थोडा रोल दिलेला आहे, पण ती संभाजी महाराजांना व शिवाजी महाराजांना त्यांनी शिकवण देतानाचा जो रोल आहे तो अगदी उत्तम आहे. मध्ये त्यांनी एक डायलॉग बोललेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आई व छत्रपती संभाजी महाराजांची आजी होणं हे किती निखाऱ्यावर चालण्यासारखं आहे. हा डायलॉग तुम्हाला अंगावर काटे आणणार आहे. तो थिएटरमध्ये जाऊन तुम्ही त्याचा एक्सपिरियन्स घ्या आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या मध्ये जी स्वराज्याप्रती निष्ठा होती त्याच्याबद्दल एक तिथं सीन दाखवलेला आहे ज्योत्याजींचा. तो खरंच डोळ्यातून अश्रू आणणारा हा क्षण आहे आणि तो खरंच थिएटरमध्ये जाऊन तुम्ही अनुभवा. कारण ज्योत्याजींनी ज्या वेळेला काकरखानाचा घोडा काबूमध्ये केल्यानंतर गुप्तहेर म्हणून तिथे गेले होते, त्यामुळे काकरखानांच्या समोर ज्योत्याजींना खाली मान घालून उभा राहावं लागलं होतं. त्यांनी नंतर घोड्याच्या पागामध्ये गेल्यानंतर स्वतःवरती वार केलेत. का माहिती आहे तर मला छत्रपती संभाजी महाराजांचा मी मावळा असून मी काकरखानाच्या पुढं मान खाली घेतली हे त्यांना मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी स्वतःला ती सजा दिली होती. मला अजूनही डोळ्यात पाणी येते हा क्षण बघताना, त्यामुळे तुम्ही खरंच हा क्षण जाऊन तुम्ही थिएटरमध्ये अनुभवा. शेवटचा क्षण येतो, हा बुऱ्हाणपूरची जी लूट करतानाची जी लढाई आहे तो क्षण येतो, त्यावेळेला तुमच्या अंगावरती काटा येईल आणि तुमच्या तोंडून छत्रपती संभाजी महाराज की जय हे आपसूक निघेल, असे ते क्षण आहेत. भूषण पाटलांनी त्यावेळेला जो रुद्रावतार घेतलेला आहे तो रुद्रावतार आपण मोठ्या पडद्यावरती बघताना आपलं मन भरून येतं, ऊर भरून येतं व आपल्या डोळ्यात खरंच पाणी येतं. कारण आपला संभाजी महाराज हे इतके मोठे, इतके पराक्रमी होते, हे पाहताना खरंच कौतुकास्पद वाटतं व ते भूषण पाटलांनी इतक्या मस्तपणे प्रेझेंट केलेलं आहे की खरंच संभाजी महाराजांची आठवण होते आपल्याला. बरीच लोक सांगतील तुम्हाला या चित्रपटाबद्दल VFX, budget वगैरे अशी कारणं देतील, पण खरंच इतिहास म्हणून हा चित्रपट बघायला जावा. हा चित्रपट आपण इतिहास म्हणून पुढच्या पिढीकडे देणार आहोत, त्यामुळे ह्या चित्रपटाला खरंच भरभरून प्रेम द्या. कारण हा चित्रपट जर गाजला तरच पुढील चित्रपट येणार आहेत, कारण या चित्रपटाच्या शेवटी शौर्यगाथा पुढे चालू राहील असं दाखवलेलं आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे पराक्रम आपल्याला पुढील प्रत्येक भागात हे बघायला मिळणार आहेत, सविस्तरपणे बघायला मिळणार आहेत. त्यामुळे या चित्रपटाला भरभरून प्रेम द्या, कारण आपला इतिहास असा चित्रपटगृहात येत राहू. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.